Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी परत व्हिडिओ येतो आहे आपला. तर तुम्ही पाहिलंच मागे माझ्या मुलीच्या लग्नाचं मी तुम्हाला डिक्लेअर केलं, केळवण झालं आहे. तिकडं मी देवीला पत्रिका ठेवून आलेली आहे, म्हणू देवीला, जळगाव जिल्ह्यात. तर आत्ता आम्ही जातो आहे आमच्या इथं दहाव्या नाशिकला दहाव्या मेलावर म्हणू देवीचं शक्तिपीठ आहे. आम्ही सर्व कापडणे परिवार तिकडे लांब नाही जमलं म्हणून आम्ही आज सगळे कापडणे परिवार तिकडं जातो आहे. आणि अशा माझ्या माझ्या नन नणंदबाई पण, मोठ्या नणंदबाई पण आलेले आहे, भाऊ आलेले आहेत, ते पण येत आहे. आणि सगळे आम्ही तिकडं जमणार आहे. मस्त डबे घेऊन जाणार आहे आणि देवीची आरती तिकडं पुरण मी इकडंच घरीच करून घेतलं आहे. पूर्ण पुरणाच्या आरत्या लावतो आम्ही, त्या आज मी तिथं लावणार आणि तिथंही देवीला पत्रिका देणार आहे. तर आम्ही सगळे कापडणे परिवार तिथं देतो आहे. तर चला आमच्या या सोहळ्यात पण सामील व्हा. देवीला तुम्हीही आवाहन करा की आमच्या माझ्या मुलीच्या लग्नाला या. तर चला आता निघतोय, तयारी मी तुम्हाला दाखवते. चला आता निघालो.
जाऊया आपण, निघून जाऊ, आपलं आवरलं का?
ताई झालं का तुमचं?
हम्म.
चला
चलेगा चलेगा राजा जी. हाँ हाँ राजा,
चला आता आम्ही निघूया देवीला, म्हणून देवीला
दुसरं घालू मग.
वही सबको लेके आता हूँ, वही बोल रहा हूँ मैं, जीजा जी भी ना साथ में.
सगळे आता जमतील तिथे. तर आता आम्ही तिथं गेल्यावर दाखवूच तुम्हाला आम्ही काय काय करतोय.
हम्म. चला.
डबे करून घेतले, आता जातोय गाडीत.
काय न्यायचं आता माझं काय ते
तुम्ही हा हे धरा, ते ते तुमच्या जवळच ठेवा पायाजवळ. हे तिकडचं तिकडचं त्याचं सार आहे ना थोडासा, हां
हे
तो सार आहे ना, त्याला म्हणा वर ठेव, त्याला सांगा.
ते उभंच धरा असं हातामध्ये,
हा चालेल, पॅन्ट करा माझी.
नाही तर माझ्याजवळ द्या, मी बसल्यावर मागे, पण आता घेऊन जा खाली. चला आता आम्ही पण निघतो, आमची तयारी झाली, सगळ्या पण निघाल्या, माझ्या जावा पण तिकडून. आता निघतोय. ताई
मनुआई
मनुआई माते
म्हणू
माते की जय,
की जय.
स्वातीचा नाही येते.
हो आते
मनुआई माते की जय.
जय. चला लोक पण कसे राहतात ना इथे,
लोकांचं मला अच्छे वाटतं काही बघा ना, पाणी नाही, संडास नाही, गाडी बरोबर राहते.
मस्त राहतात. आम्ही आता पोहोचलोय मंदिराजवळ. आता एक एक माझ्या सगळ्या जावा जेठ वगैरे येतील. आता आम्ही सगळे सामान काढून घेतो बाहेर. हे बसायला एकदा माझ्याकडे जार काहीतरी, ती पिशवी घेते मी. दे ताई पिशवी द्या माझ्याकडे, ते जार काढून घ्या.
हे जार काढून ती दे माझ्याकडे, दे ना.
हा काढतो काढतो, थांब. म्हणजे जड आहे ताई.
नाही नाही, चल सोड, चल.
हां चला.
जय मनोई माता. घरूनच आम्ही नैवेद्य घेऊन आलेलो आहे, काढून घेते सर्व.
हम्म.
जेवणाचा पण डबा घेऊन आलो आहे. आता पहिले देवीला नैवेद्य काढून घेते. आहे बघा, हे काढून घेते.
हम्म, हम्म.
आता पुरण कशात करतो पण दिवे
तेच ताटे ताटे काढून तेच ताटलं काढून.
हं? ते ताट काढून घे त्याच्यात.
हम्म.
हां, हे बाजूला मांडीवरून नाही बसतात ना ताई तुम्हाला?
हम्म.
आम्ही याच्यात आता हे चौदा दिवे देवीला आम्ही आरत्यांना करतो. तसं वर्षभरात चार आरत्या असतात, पण आता हे देवीला नैवेद्य ठेवताना करतोय तरी पण चौदा आरत्यांचा. आता देवीच्या नैवेद्यासाठी जे आणलं होतं ते सर्व तयार झालं आहे. हे बघा, चौदा आरत्यांचं चौदा आरत्या केल्या आणि हा भंडारा वेणी फणीचं आणि त्यात पूजेचं ताट तयार. इकडं आमची ओटी तयार करून ठेवली आणि हे मी आम्ही घरूनच करून आणलं आहे. पुरणपोळी, भजे, रशी, वरण भात आणि कुरड्या पाप हे देवीच्या नैवेद्यासाठी आणि हे देवीला हार. आता आम्ही सगळे मिळून देवीची पूजा करतोय आणि देवीला आमंत्रण देतोय माझ्या मुलीच्या लग्नाचं. पूजा वगैरे मांडून झाली. मग माझ्या सर्व जावा, जेठाण्या, जेठ सर्व आले.
महालक्ष्मी महासरस्वती जगदंबिका राजराजेश्वरी श्री मनोदेवी. हाँ दीजिए दीजिए ताकि दीजिए।
आहे. नाही.
ओम सर्वावादानुकेधं कुङ्कुमाकालं कामना काम संभवः कुङ्कुमेन हर्षितग्रहाणा परमेश्वरी। ओम हरि ओम या श्री स्वयं सुखदेवां भगवते सुलक्ष्मीं पापात्मनां हृदयां हृदये सुभद्रा दीजिए, मैं चढ़ा देता हूँ।
नाही लगाय.
इनके शादी।
सर्वांनी पहिल्यांदा मनुमातेची ओटी भरून घेतली.
नाही नाही.
सगळ्यांनी हात लावायचा का? महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका जगदंबिका राजराजेश्वरी भगवते श्री मनोदिव्यै नमो नमः। नमः हस्तगंधावाचनं भगवते श्री मनोदिव्यै नमो नमः। आप माता जी को भोग लगा रहे हैं ना, तो उनको दिखा करके उनको आचमन कराना। जैसे हम आप अपने भोजन करते हैं, जिस प्रकार से जल पीते हैं, हाथ मुंह धोते हैं, कुल्ला आचमन करते हैं, उसी प्रकार से देवी देवता को भी किया जाता है। तो उनको दिखा करके नीचे गिराइए जल इसमें।
नंतर जे पुरणाचे दिवे करून घेत घेऊन गेलो होतो त्याची आरती केली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ति
स्मरता तुझला सारे संकटे पळतात, तो एक रूप मी तुझ्याशी दिनरात. जय देवी श्रीदेवी जय मनुमाते, अति प्रेम तो अति मी.
ती पर्स कोणाची ग?
आरती आरती वगैरे झाली.
हो,
आता आता आम्ही सगळे इथे जेवण करणार आहे.
ती पर्स दे कोणाची?
सगळ्यांनी डबे आणले मस्त. सगळ्यांची तयारी चालू आहे. पा पांग
अरे तुला खुर्ची आणू का मध्ये आहे
कुठे खुर्ची
मागून घ्यावी लागेल, गुरुजींकडे आहे.
सगळे हे शेत ते शेत फिरून आले आमच्या शेत गेली नाही. सगळे बांध या बांधावर त्या बांधावर उड्या मारते. आमचे काय डोळे बंद आहेत का?
तुम्ही येत नाही, निघत नाही.
तुमच्याशिवाय गेलं नाही म्हणते, या बांधावर दिसते तरी त्या बांधावर दिसते.
तुम्ही मसाले भात आणलेला.
हो,
हा हा लक्ष्मीताईने
मी वांग्याची भाजी आणली आहे, बटाट्याची भाजी आणलेली आहे.
रस्ता पोहोचला भैया, रस्ता पोहोचला म्हणजे
पोळ्या.
काय
अहो दोनदा सांगितलं, दोन वेळेस फोन करून सांगितलं की डब्बा एकदम व्यवस्थित आणा,
काय
हा
रस्ता
कारण त्या दिवशीची भाजी इतकी छान होती.
तू बोल ना ग, काय आणलं?
मी कोबीची भाजी,
सांडून गेली ना, व्यवस्थित आहे का?
अगं नाही, तुला नाही माहिती.
पोळ्या, पुरणपोळ्या पण आणल्या.
तुम्ही पोळी ऐकत जा,
मी सगळं साठवलंय पहिलेच ऑलरेडी.
अर्धवट ऐकून बोलत राहता.
मी काही बोलली नाहीये.
तेव्हा ती भाजी काय होती, तो डबा पण किती भारी होता.
मला नाही.
त्यांना
थांबा ना दोन
ज्ञानदेव
दोन मिनिटं थांबा ना.
पंढरीनाथ
पंढरीनाथ महाराज की जय.
तुम्हाला काय
भोजनाला सुरुवात करा.
आता बटाट्याची भाजी घ्या तुम्ही.
खाली ठेवून नंतर वाढ.
आले का?
हो
कुठून आले बटाट्याची भाजी?
हे काय बटाट्याची भाजी
बटाटा घ्या.
बटाट्याची भाजी द्या मला जरा.
काय काय पाहिजे सांग बापू, तुला लगेच वाढ.
मला पण द्या. हो धरा बापू, त्यांना पोळी द्या.
बापू तुला चवळी घे.
बस सर्वांनी काय काय सगळा मस्त ताट भरून गेलंय.
बापू चवळी दिवा घे तुमचा प्रस, तुला पण घेऊन गेलं प्रसाद आहे दिवा.
घेतला
घेतलं ना का?
ते
ना बाळा व्यवस्थित आहे.
चला बसा आता तुम्ही.
तिकडे बाहेर नाही
जेवण खूप छान झाले. मग नंतर सर्व गप्पांना रंगले.
मुलीच्या लग्नाचा थोडासा असं वाटतं की बुवा एक आनंद पण वाटतो आणि एक दुःख पण वाटतं की बुवा आपल्याकडे म्हणजे आपल्या घरात जी मुलगी असते, जी दीपावली आपल्याकडे हक्काने म्हणायला येते, तीच काही दिवसानंतर आपल्याकडे पाहुणे म्हणून येणार,
हां हम्म.
पाहुणे म्हणून येणार आहे, खरी गोष्ट आहे.
हे असं दुःख थोडंसं वाटतं. पण तयारी, तो एक आनंद पण वेगळा असतो.
हम्म.
चालली तयारी हो, आणि त्यात असं सर्वांनी सहभागी होऊन त्या कामात जोश वाढवावा अशी अपेक्षा वाटते.
तयारीचा आनंद पण वेगळा असतो. सहकार्य करावं,
अपेक्षा.
सहकार्य करावं. आता पुढे
आम्ही तुमच्या बरोबर
हम्म.
सुरुवात करा.
आहे सगळ्या कार्यक्रमात.
अरे थांबा आता, नाही आता सुरुवात सुरुवात आता.
आले
हा, पाठ करून आल्या.
म्हणून मुलीच्या लग्नाचा आनंद एक वेगळाच असतो, कारण
हे
हातावर लिहिलं
पंचवीस वर्ष ते आपल्या जवळ असते आणि पंचवीस वर्षानंतर ते आपल्यापासून दूर होते. तो खूप म्हणजे एक आनंद पण एक दुःख पण आहे की आपण ती पंचवीस वर्षानंतर ती आपल्याला सोडून जाणार दुसऱ्याच्या परक्याच्या घरी, आणि ती जेव्हा तिच्या वेळेनुसार म्हणा किंवा सण सारवेल तेव्हाच फक्त ती आपल्याजवळ राहील. तो एक तो एक आहे आनंद, तो एक इमोशनल म्हणजे आपण म्हणतो ना क्षण पण आहे आणि एक आनंद पण आहे.
भाई आता मला हम्म.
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 अजून काय सांगायचं मुलींबद्दल, जेवढं काही सांगायचं तेवढं कमीच असतं.
कमीच आहे हो. ताई.
कारण मुलगी एक अशी मैत्री, एक मैत्रीणच असते मुलगी, म्हणजे ती वडिलांनी जरी काय बोलली तरी ती आपल्या बाजूने बोलते वडिलांशी की नाही पप्पा तुमचं चुकतंय.
हम्म.
वडिलांच्या बाजूने बोलते की मुलींना जर काही जर पाहिजे असेल तर हे काय, मुलींना जर काही पाहिजे असेल ना तर मुलगी आधी आईला सांगते की नाही मला हे पाहिजे, तू पप्पांना सांग.
आवडलं. हा. हम्म.
एक जी आपुलकीची भावना असते किंवा एक ते आपलं आपलं ते हक्काने सांगू शकते आणि आपण ते पप्पा म्हणजे सांगतो वडिलांना.
आई काय करते दोघांचं
हा.
एक कोणती गोष्ट काही जरी मागायची असं नाही, तू आधी पप्पांना सांग, पप्पांना विचार, मग पप्पा मग मला देतील.
बरोबर.
एक ते एक महत्त्व जो असतं ना आई पुढे, हे खूप महत्त्वाचं असतं.
मग पप्पा दोन वस्तू घेतात.
मुलगी ही देवाने दिलेली एक अमूल्य देणगी आहे.
हम्म.
ती घरात असल्यावर एक चैतन्य असतं आणि अं, एक आनंद पण असतो.
हो बाबू,
आपण ज्या गोष्टी मुलं नाही करू शकत त्या मुली करतात. म्हणजे आपण मुलीला हक्काने झाड झूड वगैरे सगळं करू शकतो.
बरोबर.
मुलंही करतात मान्य आहे, पण आज अजूनही आपली जी जुनी जी प- रूढी आहे ती अजूनही मुलींना सगळं करायला लावते. म्हणून मुलीचा घरामध्ये एक सपोर्ट राहतो, सगळ्या गोष्टी
काकू तुम्हाला उद्देशून बोलतो.
बरोबर. हो हो.
शेअरिंग राहतं तिचं. आणि अं, मुलगी ही दोन घरं जोडते, सासर माहेर
हम्म.
हो बाबू,
असं.
बरोबर.
त्याच्यामुळे मला मुलगी म्हणजे एक देवाने दिलेली अमूल्य देणगी वाटते. पण तरी पण अं, म्हणजे जाताना वाईट वाटतं, पण तो एक आनंदाचा क्षण आहे की ती तिच्या संसारात रमतीये, तिचं आयुष्य ती नव्याने फुलवतीये.
राईट राईट. रमते.
त्याच्यामुळे तोही आनंद आहे.
राईट.
आणि आपल्याकडून ती आता कमी वेळ म्हणजे कमी काळात आपल्या घरी येईल ते एक वाईट वाटतं. आणि तिला आपल्या घरी जसं सुख मिळालं तसंच तिला त्या घरी पण तसंच सुख भेटलं पाहिजे.
हम्म. तिथंही मिळव.
तिला कसली उणीव नाही वाटली पाहिजे.
मिळेल मिळेल.
आणि जरी उणीव मिळाली तरी आपण तिच्या मागे भक्कम उभा आहोत.
मायची नको यायला.
नक्कीच.
वा वा,
<laughs>
आणि
एकदम भारी बोलली.
हम्म. आजीबाई, मुलीच्या आजी.
मुलीची आजी काय
<laughs> आजी काय बोलाल दोन शब्द प्रज्ञाबद्दल, तिच्या लग्नाबद्दल?
होईल आजी. हं, प्रज्ञा ही आई वडिलांची म्हणजे आजोबा आजींची लाडकी होती फार, म्हणजे सर्वांची लाडकी होती ती.
हो. <laughs> लाडकी लाडकी.
हं.
<laughs>
फार तिला छान सांभाळ केला होता दोघांनी दोघांनी.
हो, खरंच खरंच.
हं. तिला शिकवायचे पण ते बरोबर
आई दादा, हो ना.
आई दादा आज सोहळा
घेऊन जायचे
एक तरी पाहिजे होते.
पाहायला पाहिजे.
हो ना.
त्यांच्यापैकी या कोणी जरी असं त्यांना आज किती आनंद झाला.
तुम्ही आहेत ना आता
तुम्ही आहे ना, बस तुमचे आशीर्वाद आहे ना, बस.
आहे ना, आहे पण त्यांचं ते.
वरण आता त्यांचा आशीर्वाद.
हं. नंतर मग सर्वांचं ठर ठरलं की ओझरजवळ जे खं खंडेराव महाराजांचं मंदिर आहे तिथं आम्ही सर्व दर्शनासाठी गेलो.
सकाळी किती तक किती वेळ त्याच्यातच गेला, येतच नव्हते ते.
बाई.
मग मग तुम्ही नाही.
खंडेराव महाराज मंदिर ओझर यात्रा पण आणि दर्शन.
अगं दीपा, लोकांचा गैरसमज होऊन जायचा, गेटू खंडोबा म्हणजे चालली तिकडं,
आम्ही सगळ्या दर्शनाला आलोय.
खंडोबा म्हणजे जेजुरीच आहे.
शहरात यायचा इकडं मंदिरात.
खूप गर्दी आहे मंदिरात, लाईन मध्ये आम्ही उभं आहोत.
ते नाही ना, ते काय त्यांना.
इथे पालखी पा त्यांची.
जोडीने जाऊ नका असं बोलू.
तू आता दर्शन घे, तू आता दर्शन घे बरं का, भटकू नको इकडे तिकडे,
इकडे मंदिर आहे, हे मंदिर आहे खंडेराव महाराजांचं मंदिर. मार्तंडराया.
दर्शन घ्या आता.
चला पुढे ताई दे लावलं का सर्वांना? त्या सर्वांचं दर्शन छान झालं.
खूप छान दर्शन झालं.
गर्दी हा
तुला हातातच राहील.
हो ना, छान.
काकू राहिलाय.
देवीचं दर्शन झालंय आणि खंडोबाचंही दर्शन झालंय.
हात द्या.
खूप छान दिवस गेला आमचा.
हो चांगलं. हो, आता दर्शन छान झालंय. आता घरीच निघू आम्ही सर्व. चला. हम्म, तेव्हा त्यांचा टोपचा फुलांचं काढलंय सर्व छान ओझर जवळ. सुंदर. इथे जर तुम्हाला दिसतोय घोड्याचा पुतळा उभारलेला आहे, त्याचं एक वैशिष्ट्य आहे. हा घोडा ह्या यात्रे खंडेरावाच्या यात्रेमध्ये दरवर्षी यायचा, अचानक यायचा, पण तो वारल्यानंतर त्याचं दहावं तेरावं सगळं केलं इथल्या ग्रामस्थांनी आणि त्याचा हा पुतळा उभारलेला आहे. त्याचं नाव बघा गंग्या वारू असं आहे.
अच्छा.
दर्शनानंतर आम्ही सर्व घरी जायला निघालो. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.